बस झालं.
आता सँडल घेतले, इथे सँडल घेतले.
अगं ती डायरी कॅन्सल केली, ती तुटली होती म्हणून.
तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो खूप जास्त पाऊस चालला आहे. तर आम्ही एक ठिकाणी पेट्रोल पंपावरती थांबलोय. आम्ही चाललोय नाशिकला साऊआणि पिकूसाठी एक सरप्राईज गिफ्ट घेण्यासाठी. तर इथे साऊआणि पिकू आहे, इकडं तोंड दाखवा, हाय करा. पिकू कोण आहे? हाय करा. साऊ कोण आहे? हाय करा. आणि इकडे पिकूची मम्मी पण आहे, पिकूचे मामा आहे आणि पिकूची आजीबाई आहे, माझी मम्मी. हा, तर आम्ही सर्व चाललोय आता नाशिकला, पण पाऊस चालू आहे तर आम्ही एक ठिकाणी थांबलोय. तर एक दोन गाड्यांवरती चाललोय. इकडं पिकूच्या मामाने दाखव टोपी काढ,
पुढच्या व्हिडिओ मध्ये, पुढच्या व्हिडिओ मध्ये बघा.
दाखव एकदा, एकदा शो करून दाखव, एकदा शो करून दाखव.
पुढच्या व्हिडिओ मध्ये
पिकूच्या मामाने काय केलंय? मामाने टकला केलंय.
टकलं
काय केलंय मामाने?
टकलं.
टकला केलंय, दाखव ना त्याला.
पुढच्या व्हिडिओ दाखवतो. कमी सून म्हणा पुढच्या व्हिडिओ मध्ये.
बघू आता पाऊस थांबण्याची वाट बघतोय, पाऊस कधी थांबतोय मग पुढे जाणारच आहे. हे बघ, असं पाऊस आल्यानंतर असं थांबून राहावं लागतं. हम्म, काय करतोय असं? हे बघा पिकूच तरी पावसात भिजायला खूप आवडतं पिकूला. साऊच बघा, भिजू नको, पडशील पिकू, नको ना. खूप जोरदार पाऊस चालू आहे, पाऊस थांबायचं काही नाव घेत नाही, माहित नाही कधी निघणं होत आहे. पिको जाऊ. ते टेडी बेअर बघू तो कसं लावलाय तो.
आम्ही सेम दिसतोय बा.
तुम्ही से ए बापरे, रेड रेड आहे का? कोणता कलर आहे तो? हा तो पिंक आहे का रेड आहे?
ले
हा, साव पावसात भिजू नको, सर्दी होईल, नको पिकू. तर आता नाशिक मध्ये पोहोचलोय आणि इथे स्वयंतारा साबुदाणा वडा इथे आम्ही आलोय. साऊ आहे, सर्वजण नाश्ता करतोय आता. तर मित्रांनो फायनली आम्ही नाशिकमध्ये पोहोचलो होतो. नाशिकमध्ये ज्या स्पेशल कामानिमित्त आलो होतो ते साऊआणि पिकूला एक गिफ्ट घ्यायचं होतं. काय घेतलंय?
घुंगरू.
तर साऊआणि पिकूला हे पायातलं पैंजण घ्यायचं होतं, हे पण.
अंकल.
अंकल, तुझं
हम्म हा पिकूची आता सँडल तुटली इथे, तर पिकूला न्यू सँडल घ्यायची आता. आणि पिकूला हे पैंजण आवडलं का? हा छान आहे.
मला बी नाही संदर.
तुला पण नवीन सँडल. तुझी कुठे चप्पल तुटली?
काय?
तुझी सँडल नाही तुटलेली ना?
हा, मला बी तुटले.
हा तर आता हे पैंजण आवडले ना? छान आहे ना? पुढे अजून भरपूरशी काही शॉपिंग करायची आहे, पुढे दाखवतोच आहे. इकडे पिकूचे मामा हाचा गो चॅनलचे सर्वे सर्वा, त्यांनी टक्कल केलंय. काय केलंय त्यांनी मामानी? कसं दिसतंय मामा?
नको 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 नको.
आता हे इथून पैंजण हे घेतलेले आवडले ना? तर हे पिकूला आणि साऊला पिकूच्या आईकडून गिफ्ट आहे. आता हे एक मी आपल्या शालीमारलाच आहे, एक होलसेल मार्केट आहे, तिथे आलेलो आहे आपण. तर इथे काय काय घेतोय आपण दाखवतो. इथे पिकू आहे, पिकूनी चप्पल डायरेक्ट काढून फेकलेली, तिची सँडल तुटली. तर काय हे, हे बघू मला. डायरी आहे, बापरे डायरी घेतली. हा तू बघू, बापरे सावनी बघा काय काय घेतलंय, दाखव मला काय काय, बघू मला दाखव. दाख
हे बघा, ही काल आहे.
हे काय रे,
अजून हा हात आहे. दोन अजून हा आहे हात.
बापरे याच्यात याच्यात पण लाइटिंग आहे.
जसे डायटिंग आहे.
पिकूच्या मापाचे नको लावले मोठे मोठे. बघून घेऊ ना.
इथे काय हे पण, हे पण टॉर्च आहे, हे टेडी बेअरची इथं.
अगं दे इथे ठेव ना पिकू. विचारून बघू ना. पुढच्या ह्याच्यात असेल, पुढच्या ह्याच्यात आहे ना.
चला पुढे. इकडे पिकूच्या मम्मीने काय काय घेतलंय, हे सगळं मेकअपचं साहित्य घेतलंय तिने. पुढे पुढे बघू काय काय, खूप साऱ्या वस्तू इथे. काय काय इथे, काय काय भेटतंय इथे
हे बघा, हे भेटलं.
बघू मला काय काय घेतलंय.
दोन दोन डायऱ्या कशाला एवढ्या?
एक डायरी बघू, दाखव मला.
एक डायरी दे
एक
दे ठेव तिकडे, तिकडे ठेव.
कोणती ठेवली आणि काय काय घेतलं मला बघू.
हे हे बघा, हे पेन आहे, हे बाग तिथे मला काल
हं हं बघू तू काय घेतलं,
मला बी ते घ्यायचं काल.
काय घ्यायचंय
हे हे हे
सावनी, काय घेतलं मला बघू, बघू मला दाखव.
हे मला बी घे. हो
हम्म बघू मला कसं आहे आता,
नाही, मी नाही
द ब बघू साव. हम्म हे काय ब्रेसलेट आहे ना. हम्म चल पुढे. हे बाबूसाठी हा बॉल घ्यायचा का?
दोन आहे.
इथे हे ना, हे असं आहे हेड माशाचं आहे. थांब ना एक मिनिट, हे बघ ना कसं होतंय बघ.
पिकू मा दा पिकूच्या मामाला करून बाजू टोपी काढ एक मिनिट.
अरे त्याच्यात आहेच नाही काय काय
अरे एक मिनिट, अरे एक मिनिट टोपी काढ. हे असं करतोय.
काहीच नाही, काय काय होणार आहे त्याला
आणि इकडे खूप सारं काय आता किचन कालच घेतलं होतं ना आपण. हं
हा माझ्यासारखं किचन
अजून काय काय पुढं
पप्पाला लावायला काय नाही ते बघा.
सोडलं नको रे.
समजलंच नाही हिला.
इथलं माझ्या पप्पा.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
बघू अजून काय काय. हे पावभाजी बनवायचंय. इकडे लायटर आहे, इकडं डिश आहे. हे आपल्याला हे डिश घे बरं का. पिकू पिकू बोल त्याच्यासोबत.
बोल बोल अरे बोल ना.
पिकू बोल पिकू. इकडे पिकूची मम्मी हरवली वाटतं, तर पिकू शोधते. कुठे आहे मम्मी?
मी तुम्हाला काय दाखवते, थांबा.
डॉग घेतलाय का? बघू मला कसं आहे. काय नाही त्याचं. पिकूनी का पिकूनी काय घेतलंय?
डॉगी कुठलं?
पिकू तू हे घे, पिकू हे घे, पिकू हे घे,
कंपास. हे पिकू <laughs> पिकू बघा कशी घाबरेल हा याला. हे
हे हा. खाली बघा.
हे ठेव वरती.
इथे पिकूच्या मम्माचं काहीतरी घेणं चाललंय आणि ते पिकून साऊ बघा कुठं
दादा सुट्टे नाही का?
कुठे नाही.
मग ऑनलाईन करा ना.
काय झालं होतं? हे बघितलं का? चप्पल तुटली तर कशी पिकूची चप्पल तुटली आहे, सावनी सुद्धा काढून टाकली. आणि काय झालंय मला दाखव काय झालं?
ती माझ्या आईला घेतली, ती माझ्या चमकी माझ्या आईला घेतली होती.
मग ती नाही घेतली का? कोणी नाही घेतली ती? कोणी नाही घेतली ती?
मी घेतली होती फक्त.
आता कोणी नाही घेतली मग? आईनी का मम्मीनी?
हा चल देते मी तुला, चल.
आता इथे साऊ आणि पिकूला सँडल घ्यायचं काम चालू आहे. चॉईस चालू आहे. पिकूची मम्मा घेते तिथं. इथे गाड्यांची गर्दी आहे. मेन रोड मध्ये आपण इकडे इकडे पण बघू शकताय.
झाली का चॉईस? छान आहे का? काय झालं तुला? तुला नाही आवडलं का?
हे काय मोठीला घालून पाय.
काय झालं?
ती मी ती चमकीची डायरी घेतली होती.
पिकू इकडे. अगं धर ना. अगं ती डायरी नाहीये, घाल तू.
कशी लई आज छोटी ती, छोटी झाली ती.
घाल ना पिकू पुढं पाय. टाकायलाच पाहिजे.
काय झालं होतं? काय झालं होतं मला सांगशील तर? काय झालं होतं मला सांग. कोणी काय घेतलं सांग? तिथे बुक घेतली होती, ती घेतली नाही. कोणी नाही घेतली ती? ते लोक बघताय तुझ्याकडे, सगळे लोक बघताय तुझ्याकडे. बघ
बस झालं.
आता सँडल घेतली, इथे सँडल घेतली.
अगं ती डायरी कॅन्सल केली, ती तुटली होती म्हणून.
सांग तुला काय घेतलं बाबू? सँडल घेतले. तुझं काय हरवलं आता?
आहे आहे याच्यात आहे, याच्यात आहे तुझा पेन.
आईचं आईच्या ह्याच्यात.